मध्ये जी घटना घडलेली आहे, नेमकं काय घटना आहे आणि आपले जिल्ह्यातले लोक आहेत ते काय आहे नेमकं प्राथमिक माहिती काय आपल्याला?
दोन बसेस आपल्या जिल्ह्यातल्या गेलेल्या होत्या, सगळे भाविक होते त्याच्यामध्ये. ते काही वाराणसी, अयोध्या सगळं करून ते नेपाळला गेले होते. त्याच्यामध्ये एक बस सुरक्षित होती, पण एक बस दरीत कोसळली, 400 फूट दरीमध्ये कोसळली आहे आणि त्याच्यामध्ये काही लोक घायाळ झालेले आहे. रेस्क्यू काम सुरू झालेलं आहे. तिथे सगळी नेपाळ गव्हर्नमेंटची टीम पोहोचली आहे. सगळ्या सूचना इथून आदरणीय रक्षाताई, आदरणीय गिरीश भाऊ यांनी दिलेल्या आहे. दोघांशीही बोलणं झालेलं आहे, कलेक्टर साहेबांनाही सांगितलेलं आहे आणि तिथे त्यांची नेपाळ गव्हर्नमेंटची टीम जाऊन ते त्यांनी मदतकार्य सुरू केलेलं आहे. आता जी लेटेस्ट जी माहिती आली आहे त्याच्यापैकी 32 जणं ताब्यात आलेले आहेत. त्यापैकी 23 जण अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहे, त्यांना काय म्हणजे मायनर दुखापत झालेली आहे. काही 10-11 लोक आहेत, त्यांना थोडंसं गंभीर आहेत आणि काही लोक अजून शोधकार्य सुरू आहे.
नेमकं हे लोक जे होते कोणकोणते तालुक्याचे, कुठले?
बहुतांशी जळगाव जिल्ह्यातीलच आहे, पण त्यातले भुसावळ तालुक्यातले जास्त लोक आहेत. वरणगाव, तडवेल, पिंपळगाव अशा भागातली सगळी लोकं आहेत. काही गाडेगावमधली आहे आणि काही इतर ठिकाणची आहे, पण बहुतांशी जास्त भुसावळ तालुक्यातली लोक आहेत त्याच्यामध्ये.
तो आता आपण घटनास्थळी निघतायत का?
या आपण नेपाळ दूत यांच्याशी संपर्क साधलेला आहे का?
माझा प्रत्यक्ष नाही झाला, परंतु आदरणीय रक्षाताई, गिरीश भाऊ यांच्या थ्रू, गव्हर्नमेंट थ्रू त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. कलेक्टर साहेबांनाही सगळी माहिती दिली आहे, तेही सगळं अपडेट होऊन ते त्याच टचमध्ये आहेत ते सगळे.
आपण सुद्धा रवाना होत आहेत का?
आमचे प्रयत्न चाललेले आहे की म्हणजे कसं कोणता जवळचा मार्ग आहे, कसं लवकर पोहोचता येईल आणि आवश्यकता असली तर जरूर जाण्याचा प्रयत्न मी करतो आहे. सगळे शोध सुरूच आहे, तो कसं जाता येईल लवकर ते. आणि तिथे जायलाही मार्ग असा खडतर आहे, म्हणजे काठमांडूपासून 120 किलोमीटर, पण ते डिस्टन्स बाय रोड गेलं तर 6-7 तास लागणार आहे. म्हणजे तिथे जाणंही अवघड ठिकाणचं हे आहे ते. त्यामुळे जवळचं ठिकाण कोणतं आहे तर गोरखपूर आहे, तिथनं 1.5-2 तासावर आहे. पण गोरखपूरला इथनं कसं जायचं तो प्रश्न येतो आहे. त्याच्यामुळे सगळं जे जितक्या लवकर जाता येईल तसं जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
नेमकी हे किती दिवसापासून गेले होते आणि काय होतं?
हे 8-10 दिवसापासून गेलेले आहे ते. 8-10 दिवसापासून त्यांच्या भ्रमंती सुरू होती आणि 19 तारखेला रात्री आम्ही अयोध्येत पोहोचलो. त्यावेळेला ही मंडळी अयोध्येतून निघाली होती पुढे जायला नेपाळकडे. आमचा संपर्कही झाला होता त्यांच्याशी, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमची वाट पाहतोय म्हणून, पण त्याच दिवशी ते निघून गेले आणि आम्ही रात्री पोहोचलो. 20ला आम्ही दर्शन घेऊन अयोध्येचं आम्ही इकडे आलो आणि ती लोकं तिकडे निघून गेली होती 19लाच ऑलरेडी. आणि आज आता दुपारीच म्हणजे आम्हाला अशी बातमी मिळाली दुर्दैवाची.
या घटनानंतर संपर्क झालेला आहे का त्यांच्याशी पण?
तिथल्या जे प्रत्यक्ष होता जितू राणे म्हणून तडवेलचे व्यक्ती, त्यांच्याशी प्रत्यक्ष व्हिडिओ कॉलिंगवर बोलणं झालेलं. दिल्लीचे एक अधिकारी आहे, ते त्यांच्याशी संपर्क ठेवून ते अपडेट देत आहे आम्हाला. काही जळगाववरूनही अपडेट येत आहे. काही तिथले लोकल न्यूज चॅनलवाले, त्यांनी पण बरीच मदत केली आम्हाला सगळे माहिती पाठवण्यामध्ये आणि तिथे हॉस्पिटललाही ती मदत केली जाते तिथे.